नमस्कार दर्शको, न्यूजशाही न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपल्या सोबत आहेत बंटी पाटील साहेबांचे समर्थक आणि काँग्रेसचे सदस्य जीवनदादा पाटील साहेब. तर आताची जी अ, राधानगरी विधानसभा मतदारसंघ निवडणुकाची जी रणधुमाळी चालू आहे त्याबद्दल आपण थोडीशी बातचीत करून त्यांच्याकडून त्यांची मते जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार सर. आता जे जे अ, बंटी पाटलांचे साहेबांचं विजन काय आहे, काय सांगाल त्याबद्दल?
साहेबांचं विजन म्हणजे बंटी साहेबांनी या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या दहा जागा महाविकासाच्या माध्यमातून लढवले लढवले लढवलेले आहेत.
हम्म.
त्यामध्ये शरद पवार साहेबांच्या उमेदवार आहेत, उद्धवजी ठाकरे साहेबांचं आहेत आणि काँग्रेसचं पाच म्हणजे उमेदवार हे काँग्रेसच्या चिन्हावर उभे राहिलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे त्यांचं आमच्या साहेबांचं बंटी साहेबांचं असं म्हणणं आहे की किमान आठ विधानसभा सदस्य या महाविकासाच्या आघाडीचा आपण निवडून आणू, अशा प्रकारे त्यांचं विजन आहे. जे गेल्या दहा वर्षाच्या का पाच वर्षाच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या महायुतीच्या सरकारने ज्या योजना राबवल्या त्या फक्त जाहिरातीवर फसव्या योजना, शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो, महिलांना अनेक म्हणजे महिलांच्यासाठी अनेक योजना राबवू अशा प्रकारे त्यांनी घोषणा केल्या. फक्त तिने जी घोषणा एक केली होती की पंधराशे रुपये महिलांच्यासाठी खात्यावर जमा करतो म्हणजे लाडकी बहीण म्हणून, ती योजना कधी केली की फक्त तिने काय केलं, इलेक्शन तोंडावर आल्यानंतर गेल्या खासदारकीला त्यांच्या महायुतीच्या जवळजवळ सर्व ज्या सर्व सीटा म्हणजे एकतीस सीटा महाविकास आघाडी आल्यामुळं त्यांच्या फक्त एकोणीसच सीटा महायुतीच्या निवडून आल्या. आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की पुढची सुद्धा जी विधानसभा आहे ती महाविकास आघाडीच घेणार आहे. आणि त्या निमित्ताने तिने काय केलं की काय ती महिलांसाठी आपल्याला दाखवावं लागेल, त्यामुळे तिने महाविकास महायुतीच्या वतीने ते फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब किंवा अजितदादांनी की अशा प्रकारचे एकत्र बसून त्यांनी ही योजना राबवली. कारण पुढचं त्यांना माहित होतं की धोक्यात आहे आपली विधानसभा महायुतीची, त्या निमित्ताने ते केलं. परंतु मी एवढंच सांगतो की जे आमची महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आता जवळजवळ महालक्ष्मी योजना म्हणून महिलांच्यासाठी तीन हजार प्रति महिना खात्यावर आम्ही आमचं सरकार आल्यानंतर, काँग्रेस सरकार आल्यानंतर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. तसेच पाचशेचे सिलेंडर पाच वर्षाला पाच सिलेंडर आम्ही म्हणजे देण्याचं काम आमच्या महाविकास आघाडीच्या मार्फत होणार आहे. तसेच पं पंचवीस लाखापर्यंत शेतकऱ्यांना विमा योजना ती सुद्धा जाहीर केलेली आहे. तीन लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी, म्हणजे अशा अनेक योजना राहुलजी गांधी साहेबांनी आणि महाविकास आघाडीच्या वतीनं ह्या राबवल्या जातील. अशा प्रकारचा आम्ही जाहीरनामा उद्या ह्या आजच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही आमच्या नेते आमचे सतीश बंटी पाटील साहेब यांच्या कोल्हापूर नेतृत्वात ही अशा योजना आम्ही आता प्रत्येक घरोघरी जनतेपर्यंत तसेच महिलांच्यासाठी महिलांच्या घरी घरी पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
म्हणजे आता असं म्हटलं जाते की लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये दिले पण इकडे महागाई वाढवली असंही म्हणणं आहे, तर यावर काय सांगाल?
हो हो आता बघा, त्यांनी दिले किती, लाडकी बहीण म्हणून त्यांनी दिलं पंधराशे रुपये आणि आज पाहिलं वीज दराचं आपले घरचे वीज दर असते, वीज बिल असतील ती तीस टक्क्याने मॅडम वाढवली गेली, म्हणजे तीस टक्क्याने ते वीज बिल वाढवली गेली.
हम्म.
तसेच पेट्रोल डिझेलचं सुद्धा दर गगनाला भेटलेले आहे. तसे अन्नधान्य कडधान्याचे दर सुद्धा किती वाढलेले आहेत. अशा प्रकारचे सिलेंडरचा दर बघा, पहिलं आमचं काँग्रेस सरकार असताना चारशे ते पाचशे रुपयाला मिळायचं, मध्ये हे बाराशे पण गेलं. आता जशा आपल्या खासदारकीला ज्यावेळी सीटा गेल्या महायुतीच्या त्यावेळी तिने आणि दोन तीनशे रुपये फक्त लोकांना भूलथापा लावून दोन तीनशे रुपये कमी केलं. म्हणजे असं नुसतं महागाई वाढवतच चाललेले आहे. आणि आज पाहिलं जीएसटी बघा, म्हणजे जे आमचा शेतकरी एका हॉटेलमध्ये जेवाय गेला तर त्याच्यावर अठरा टक्के बारा टक्के जीएसटी लावली जाते. म्हणजे अशा फसव्या योजना या महायुती सरकारने केलेल्या आहेत.
आता जे जे अं, म्हणजे आमदारकी विधानसभाची जी निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे तर लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
आज पाहिलं तर बंटी साहेब पाटलांची या दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही मागच्या वेळी सहा जिल्हा परिषद सदस्य होतो. पी एन साहेबांचं दोन सदस्य, इकडे बंटी साहेबांचं आम्ही, मी आणि राहुल दादा असे दोघं सदस्य, आजऱ्यामध्ये जयवंत शिप्पी, अशा प्रकारचे आम्ही सहा सदस्य आणि तिकडे आमचे विजय मोरे साहेबांचा एक सदस्य, म्हणजे दहा पैकी आम्ही काँग्रेस सहा सदस्य बंटी साहेब समर्थक म्हणून या जिल्हा परिषदमध्ये निवडून आलेलो होतो. आणि आज जे बंटी साहेबांची आज ताकद पाहिली या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये किमान पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं ही बंटी साहेबांना मानणारे गट म्हणून या तिन्ही तालुक्यामध्ये अस्तित्वात आहे. त्यामुळे आज एवढंच सांगतो तुम्हाला की हे जे के पी पाटलांची बंटी साहेबांच्या माध्यमातून दिलेली उमेदवार आहे उद्धव साहेबांच्या ठाकरे गटाची, ते शंभर टक्के निवडून येणार. किमान तीस हजारचं लीड आमचं या बंटी साहेबांच्या माध्यमातून त्यांना निवडून आणण्यासाठी उपयोगी होईल. साहेब काय झालं, मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यावेळी के पी पाटील आमदार होते त्यावेळी त्यांनी कामं केली, परंतु पेपर वगैरे जाहिरात त्यांनी काही केली नाही. त्यामुळे त्यांची कामं लोकांच्या घरापर्यंत किंवा लोकांच्या पोहोचली नाहीत. हे आता जे विद्यमान आमदार साहेबांनी काय केलं, प्रत्येक वेळी यायचं तीनशे कोटी, दोनशे कोटी, अडीचशे कोटी, इकडे लघु प्रकल्प आणला अडीचशे कोटी, इकडे आमचा फये प्रकल्प आणला शंभर कोटी, पन्नास कोटी, अशी नुसत्या जाहिराती केल्या. पण आज फये धरणाची आमच्या मतदारसंघातल्या जर पाहणी केली तर त्याचं परवा पिचिंग झालं, पण तो आहे तशी गर्दी आणि आहे तशी आहेतच. म्हणजे नुसतं कागदावरच हे तुमचं म्हणजे असं एवढी मोठी कामं आणली, हजारो कोटी आणलं, पण तो आम्हाला वाटत नाही की ही कागदावरचीच काम आहेत. लोकांना फसव्या, लोकांना फसवून फक्त पुढारीला, सकाळला, लोकमतला जाहिराती देऊन मी हे आणलं ते आणलं आणि नुसती उद्घाटन करायची, हा त्यांनी ध्यास घेतला आणि लोकांना फसवून कशी मतं घ्यायची हा त्यांचा उद्देश आहे.
आता जी साहेबांची विकासाची गंगा घरोघरी हे अं, म्हणजे चालू केले तर त्याबद्दल काय सांगाल?
काय काय वाटत नाही की घरोघरी काय पोचवलंय, मग लोकांचा प्रतिसाद तरी पाहिजे होता.
आता माझाच मतदारसंघ आहे, लोकांचा आता माझ्या मतदारसंघामध्ये के.पी पाटलाचा गट असतील, आमचा काँग्रेसचा गट असेल, उद्धव ठाकरे साहेबांचा गट असेल, तर परिस्थिती जर पाहिली तर शंभर टक्के आम्ही तिथं म्हणजे आमदार गटापेक्षा आम्ही जास्त आहे. जर तसं जर त्यांनी विकास गंगा घरोघरी आणली असती तर ती वाढायला पाहिजे होती ना, पण तशी परिस्थिती नाही आहे. ती तिथं शंभर टक्के मला वाटत नाही की त्यांनी विकास गंगा आणली. फक्त तुम्हाला सांगितलं ना, कागदावर जाहिरातीतच ती विकास गंगा आहे, काही विकास गंगा केलेली नाही.
म्हणजे काही लोकांचं असंही म्हणणं आहे की जे विद्यमान आमदार होते त्यांनी अं, राधानगरी अं, मतदारसंघ आहे किंवा राधानगरी भुदरगड आजरा आहे शाश्वत विकास केलाय, पण फक्त रस्ते आणि अं, म्हणजे मंदिराला हे के- जीर्णोद्धार केला म्हणजे ते झालं असं नाही.
हम्म.
काही लोकांना म्हणजे तरुणांचा र- बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांचे आरोग्य असतील, शिक्षण असेल, तर याबाबत जी विकास अं, ची कामे असतील किंवा जे तुमचं पुढचं विजन आहे त्याबद्दल काय सांगा?
शाश्वत विकास तुम्ही म्हणता बरोबर आहे. तिथे कॉलेज आणले, ती त्यांनी आपल्या स्वार्थासाठी आणली, त्यांनी मोठी मोठी देवळं बांधली, त्यातून त्यांचं कॉन्टॅक्ट जगलं. म्हणजे असं त्यांनी काय असं शाश्वत असं म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न एवढा मोठा गंभीर आहे या तिन्ही तालुक्यामध्ये. युवकांचा प्रश्न एवढा मॅडम गंभीर आहे की प्रत्येक गावागावामध्ये शेकडो युवक बेरोजगार, कोण कोण सेंटरिंगवर, कोण त्या एम I D C मध्ये, अशी अवस्था म्हणजे डिग्री होऊन इंजिनिअरिंग होऊन लोकांची ही परिस्थिती आहे. त्यांनी की बेरोजगार म्हणजे युवकांसाठी त्यांनी काय केलं नाही. एखादा मोठा प्रोजेक्ट आणावा, त्यांना काय अवघड नव्हतं, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, वरती आपले मोदी साहेब होते, त्यांना काय एवढं अवघड नव्हतं. परंतु त्यांनी काही बेरोजगारीचा काय केलंच नाही त्यांनी, म्हणजे युवकांसाठी त्यांनी काहीही केलं नाही. त्यांनी फक्त हे मोठी मोठी कामं आणायची आणि त्यातून नुसता आपला विकास करून घेणे हाच त्यांनी केलेला आहे, दुसरा काही त्यांनी केलेलं नाही.